विधानसभा निवडणुकीनंतर, खास करून विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, मग तो शरद पवार यांचा पक्ष असो की अजित पवार यांचा पक्ष असो, भरपूर गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहे. खास करून गाठीभेटी तर भरपूर प्रमाणात वाढल्या. विविध ठिकाणी कधी कार्यक्रमाच्या संदर्भात तर कधी मिटिंगा बैठका होताना आपल्याला दिसत आहे. तर भरपूर वेळेस एका मंचावर आपल्याला दोघेही शरद पवार आणि अजित पवार भरपूर वेळेस दोघेही आपल्याला एका मंचावर दिसत आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. अजित पवार कधी शरद पवार यांची स्तुती करताना दिसताय सध्या, तर कधी अप्रत्यक्षपणे टीका करताना आपल्याला दिसताय. काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं असं वक्तव्य आता सध्याच एक ते दोन दिवसापूर्वीच अजित पवार यांनी केलं. याआधीही अजित पवार यांची मागील काही दिवसांमधील वक्तव्य भरपूर गाजले आहे. आता अजित पवार काय म्हणाले ते आपण एकदा बघूया. एका कार्यक्रमामध्ये अजित पवार म्हणाले, काका लोकांना विश्वासात घ्यावं लागत असतं, विश्वासात घेतल्याशिवाय कामच होत नाही किंवा कामही चालत नाही. आता हे वक्तव्य यासाठी महत्त्वाचं ठरतं, यामागचं कारण म्हणजे त्यांची मागील काही वक्तव्य. काही दिवसापूर्वीच अजित पवार म्हणाले होते, शालू आणू नका, टोप्या घालू नका, नुसता नमस्कार केला तोही मला प्रेमाचा वाटेल. कर्म धर्म संयोगाने व तसेच आईबापाच्या कृपेने आणि चुलत्याच्या कृपेने बरं चाललंय आमचं, अशी स्तुती शरद पवारांविषयी अजित पवार यांनी दोन ते तीन दिवसापूर्वीच केली होती. आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसामध्येच बारामतीमध्येच बारामतीमध्ये अजित पवार यांनी अप्रत्यक्षपणे शरद पवार यांच्यावर टीका केली. अजित पवार बारामतीमध्ये म्हणाले, परत असा कोणी आमदार तुम्हाला मिळणार नाही. मी जेवढं काम केलेलं आहे, आपला दावा आहे, तुम्ही आजपर्यंत बारामतीचं प्रतिनिधित्व केलेले अनेक आमदार सुरुवातीपासून, मला वाटतं बावन्न पासून आजपर्यंत प्रत्येकाची कारकीर्द बघा, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काय केलंय आणि तुम्ही मला एक्क्याण्णव पासून आमदार केलंय, तेव्हापासून मी माझ्या कारकिर्दीमध्ये काय करून दाखवलंय हे बघा. आणि या अप्रत्यक्ष टीकेनंतर शरद पवार आणि अजित पवार आपल्याला एका मंचावर दिसले, साताऱ्यामध्ये एका मंचावर आपल्याला ते दिसले. आणि आता त्यानंतर हे त्यांचं वक्तव्य, त्यामुळे भरपूर वक्तव्य, भरपूर गोष्टी सध्या चर्चेस येत आहेत. सध्या माध्यमांमध्ये भरपूर गोष्टी रंगताना आपल्याला दिसत आहे. वेगवेगळ्या मंचावर एकत्र दिसल्यामुळे शरद पवार आणि अजित पवार लवकरच एकत्र येणार आहेत अशी चर्चा माध्यमांमध्ये आपल्याला ऐकायला मिळते. आणि जेव्हा जेव्हा यांच्या गाठीभेटी होतात तेव्हा महाविकास आघाडीमध्ये नाराजीचे सूर ऐकण्यास मिळतात. त्यामुळे भरपूर गोष्टी होताना दिसतात. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये नाराजीचं सत्र सुरू आहे तर दुसरीकडे गाठीभेटी सुद्धा वाढलेल्या आहेत. त्यामुळे भरपूर गोष्टी येणाऱ्या भविष्यात भरपूर गोष्टी होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर तुम्हाला काय वाटतं, भविष्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का? कमेंट करून नक्की सांगा, तुमचं मत नक्की सांगावं. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.